सा मां पातु सरस्वती भगवती. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो, आपल्याला सोसेल इतकंच मी बोलणार आहे. खरोखर अशा तऱ्हेची प्रदर्शनं किंबहुना इतिहासाचं दर्शन मी म्हणेन त्याला, हे निदान तालुक्यात एक तरी असावं. मग तेवढे जेवढे जिल्हे तितके तालुके तितके प्रदर्शन. प्रेरणाही ते चित्र पाहिल्यानंतर मनुष्याचा थरारून उठला पाहिजे. आणि हे करण्याचं काम आपलं आहे, आपण करणार आहोत. आमचे राजसाहेब हे एक उत्कृष्ट कलाकार आहेत, उत्तम चित्रकार आहेत. त्यांची रसिकता आणि हौस ही फार फार वरच्या दर्जाची आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांचं हे मनोगत ज्यावेळा मला सांगितलं त्यावेळा त्यांचं वाक्य पूर्ण होण्याच्या आतच मी हो म्हटलं. असे तरुण नेते हवेत, ते हौशी पाहिजेत, महत्वाकांक्षी पाहिजेत, तर कामं होतात. लोक आत्ताच आमच्या संजयराव दापक्यांचा इथं परिचय करून दिला होता. एक एक पाऊल पुढे आहे फक्त. हे अतिशय उत्तम दर्जाचे कलाकार आहेत. तपशील आपण प्रत्यक्ष पाहाल तर आपल्या लक्षात येईल. आणि अशा तऱ्हेचे प्रदर्शनं महाराष्ट्रात निदान छत्तीस जिल्ह्यांच्यापैकी निदान दहा जिल्ह्यांमध्ये तरी असावीत अशी माझी धडपड चाललेली आहे. मगाशी त्यांनी माझा वाढदिवसा आपला काय काय वयाचा उल्लेख बोबाटा केला आणि पंच्याण्णव, पण त्या असण्याची गरज मात्र नक्की आहे. फक्त मला अतिशय समाधान वाटतं ते हे की त्यांनी माझी जी जन्मतारीख सांगितली ते बरोबर सांगितली, त्यात काही घोटाळा अजून झालेला नाही.
एकच गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे आणि ती काही मिनिटामध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये नाही चुकलो चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही असेच काही तरुण भोवताली माझ्या भोवत जमलेले होते आणि आम्ही ठरवलं की यंदाच्या वर्षी म्हणजे अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर साली ज्येष्ठ महिन्यात ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष जो राज्याभिषेक झाला त्याला तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. आम्हाला तुम्ही बोट धरून मार्गदर्शन करा, कोणाकडे जावं म्हणून मी माझ्या मुलांशी बोलतो. सगळ्यांनी एक मतानं सांगितलं, बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे. आणि मी बाळासाहेबांच्याकडे गेलो होतो. त्या बाकी सगळ्या मुलांना वाटलं की एवढ्या मोठ्या व्यक्तीकडे आपण जाणार आहोत, ते आपल्याशी तिला पाच मिनिटं बोलतील तरी का? पण ते इतक्या आत्मीयतेने, इतक्या मनापासून, इतक्या जिव्हाळ्याने आमच्याशी बोलले, इतकंच नाही आपला विश्वासच बसणार नाही. त्या प्रदर्शनाची पूर्वतयारी जवळजवळ दीड महिना चाललेली होती. काही लोकांनी पाहिलंही असेल. शिवाजी पार्क, ज्याला आपण शिवतीर्थ म्हणतो, त्या मैदानावरती जवळजवळ दोन लाख चौरस फुटाच्या क्षेत्रात हे एवढं मोठं प्रदर्शन उभं केलेलं होतं. आणि ते प्रदर्शन करण्याकरता जो काही काळ लागला, प्रत्येक दिवशी प्र आपण लक्षात घ्या, प्रत्येक दिवस हा शब्द मी मुद्दाम रेखून बोलतोय तो किती मोलाचा आहे. प्रत्येक दिवशी बाळासाहेब येत होते स्वतः आणि ते पाहायचे काय पाहिजे, काय नको, काय वगळा आणि काय गोळा करा. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मध्ये माझ्यावरती मी उपकार नाही म्हणणार, पण मी माया म्हणेन की माझ्यावरती इतकी माया, इतकी माया बाळासाहेबांनी केली की ते मी कधी विसरणं तर शक्यच नाही. विसरण्याची तर गोष्टच बोला. त्या बाळासाहेबांचं हे स्मरण आहे. माझं मन त्याच्यामध्ये असणं हे अगदी स्वाभाविकच नाही का? करतो तो पण धडपड करतो. म्हटलं मी आपल्याला एक गोष्ट सांगणार आहे की कशा करता करायचं, त्या जुन्या तलवारी मांडायच्या, जुने भाले, बरच्या, कट्यारी, पट्टे हे सगळं इथं मांडायचे. म्हणजे नव्या इमारतीमध्ये जुना बाजार मांडण्यासारखा प्रकार नाही का? नाही, तिथं प्रेरणा आहे, अतिशय मोठी प्रेरणा आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी युरोपमध्ये गेलो होतो, काय अभ्यासाला वगैरे जातो, स्वित्झर्लंडमध्ये नव्हतो गेलो, पण तिथे गेलो होतो. बाकीच्या सगळ्या देशात म्युझियम्स पाहण्याकरता गेलेलो होतो. बरीचशी सगळी काही मला पाहता आली नाही, कारण खूपच म्युझियम्स होते. London is a city of museums. इतकं मोठं प्रचंड असं ते शहर, पण म्युझियम्स ते भरलं आहे. व्यक्ती व्यक्तींच्या जीवनाची तिथे म्युझियम्स आहेत. माझा मुद्दा वेगळाच आहे. मी एका फ्रान्समध्ये पॅरिसपासून साठ मैलावरती, किलोमीटर नाही मैलावरती एक गिलवर्न नावाचं एक शहर आहे. शहर तसं फार मोठं नाही आहे, दोन लाख वस्तीचं असावं. आणि त्या म्युझियममध्ये मी प्रवेशलो. सुंदर, खरंच छान, खरंच छान, फार सुंदर. आणि जेव्हा त्या इमारतीमध्ये आतमध्ये शिरलो, त्याला काही किरकोळ माणसं ती पाहत होती, म्हणजे जेवढी गर्दी असायची तेवढी त्यावेळेला होती. ते क्युरेटर त्या त्या बाई होत्या, त्या म्हणजे एक महिला त्या क्युरेटर म्हणून काम करत होत्या. आणि मी ज्या हॉलमध्ये गेलो तो असं सोडून मोठा हॉल, अतिशय स्वच्छ, सुंदर, आपलं नाशिक तसं असायला हवं, त्या हॉलसारखं, त्या म्युझियमसारखं, त्या परिसरासारखं. आणि त्या हॉलमध्ये गेलो, त्या हॉलमध्ये एकच फोटो होता. त्या समोरच्या भिंतीवरती तांबड्या रंगाच्या वेल्व्हेटवरती, वेल्व्हेट म्हणजे मखमल, त्या मखमलीवरती अशी मोठी फ्रेम, त्याला सोनेरी कड लावली म्हणजे फ्रेम, आणि एक मोडकी तलवार तिथं लावलेली होती. ती अजूनही असेल, कारण नंतर काही मी पुन्हा तिथे गेलेलो नाही. मोडकी होती ती, गंजलेली नव्हती, गंज काढलेला होता, स्वच्छ केलेली होती, पण मूठ काय पुढचं ते पाते पण मोडलेलं असं ते लावलं होतं तिथं. मला नवल वाटलं की एवढ्या सुंदर हॉलमध्ये फक्त एकच चित्र त्या तलवारीचं आणि त्या मखमलीवरती लावलेलं, कसं म्हणजे काय यार, काहीतरी विषय झाला, हे काय आहे? आणि मी बाकीचं म्युझियम पाहण्याच्या आधी पहिल्यांदा तेच चित्र पाहिलेलं होतं. मी त्या क्युरेटर महिला होत्या त्यांना भेटलो आणि त्यांच्याशी मी बोलायला लागलो. त्यावेळी बोलेच ना, कारण त्या फ्रेंच होत्या, त्यांचा आग्रह होता की मी फ्रेंच कोण किंवा मीच काय, जो कोणी असेल त्यांनी फ्रेंचमध्ये बोलावं. हे फ्रेंच फ्रान्समध्ये फार हट्ट आहे बरं, अतिशय हट्टी लोक आहेत ते.
वेळप्रसंगी मोडतात ते, परंतु तो हट्टी आहे की आमच्या भाषेत बोला, आमची भाषा तुम्हाला आली पाहिजे, आमची आम्हाला येतेच आहे. आपल्या आपल्याकडे जसं असतं तसं की रस्त्याने गेल्यानंतर ती प्रत्येक जाहिरात इंग्लिशमध्ये, तो हट्ट नाही. तो त्यांचा हट्ट आहे फ्रेंच, फ्रेंच भाषेचा हट्ट आहे, देशाचा हट्ट आहे. त्या बाईशी बोलायचं नव्हतं. मी म्हटलं बाई काही मुकी बिकी आहे का काय? तर म्हणून माझ्याशी बोला ना. मी इंग्लिशमध्ये मी बोलत होतो, ते ऐकत होतं, त्यांना इंग्लिश येत होतं. तेव्हा मी त्यांना आर्जवाने म्हटलं की आम्ही पुन्हा पुन्हा येणार आहोत का? मी भारतात नाही इतक्या लांबून आलेलो आहे, त्या मला हे समजावून घेण्याची इच्छा आहे आणि विशेषतः ते बाहेर जी तलवार आहे ती काय आहे ती मला समजावून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्याशी इंग्लिशमध्ये बोलला नाहीत तर मला ते समजणार कसं? त्या बाई ताबडतोब उठल्या, काही त्यांनी व्याख्या व्याख्यात काही दिलं नाही, चटकन तर इंग्लिशमध्ये बोलायला लागल्या आणि माझ्याबरोबर ते त्या हॉलमध्ये आल्या आणि त्या त्या तलवारीकडे पाहत होत्या. त्याच्या काही बोलल्या ते खरोखर विलक्षण होतं, थोडं बोलल्या पण फार मार्मिक होतं. त्याने ही तलवार एक्सकॅव्हेशनमध्ये सापडली, उत्खननामध्ये सापडली. पॅरिसपासून काही शे मैल अंतरावरती एक मार्न नावाच्या नदीच्या काठावर, मार्न नदीच वाहते पॅरिस ना, त्या नदीच्या काठावरती एक लढाई झाली साडेसातशे वर्षापूर्वी. ती बाई माझ्याशी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बोलत होती आणि ती लढाई फ्रान्स विरुद्ध जर्मनी अशी झाली. लढाई प्रचंड झाली आणि त्या लढाईमध्ये जर्मनीचा पराभव झाला, फ्रान्सचा जय झाला. आणि त्याच ठिकाणी उत्खनन केलं गेलं सुमारे पन्नास एक वर्षापूर्वी आणि त्यात ही तलवार सापडली. विजयी झालेल्या फ्रान्सची ही तलवार आहे. अहो, फ्रान्सबद्दल त्याला अभिमान आहे की त्या लढाईमध्ये फ्रान्सचा जय झाला आणि ते मेक आहे तो ज्याचा तलवारीचा जो मेक आहे तो फ्रेंचच आहे. आणि तिथे सापडलेली ही तलवार कोण कोणी वापरली, कोणत्या योद्ध्याकडे ही तलवार होती, बाकी तर काही माहिती आहे, काही माहिती आहे, इतिहासात सगळं झाकलं गेलेलं आहे. पण तिथे सापडलेली ही तलवार नंतर इथं म्युझियममध्ये आली, मग ती ठेवली आणि ती म्युझियम या ह्या तलवारीच्या पाठीमागे फार मोठा इतिहास आहे. म्हणलं ही तर बाई म्हणते कोण वापरत होतं माहिती आहे, काय काही माहिती आहे. आणि ती म्हणते ती फार मोठा इतिहास आहे. म्हणलं कोणता इतिहास आहे? त्यामुळे आत्ताच एक गोष्ट फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये घडते आमच्या, दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं फ्रान्सचं, त्या चार्ल्स डी गॉल हे एकोणीसशे चौदा साली ते स्वतः वयाने त्या लहान होते, शाळकरी होते. त्यावेळेला हे म्युझियम पाहण्याकरता शाळेतल्या वर्गातल्या मुलांच्यावर आले होते. त्याही वेळेला लढाई चालली होती. पहिलं महायुद्ध सुरू झालेलं होतं आणि पहिलं महायुद्ध जर्मनी विरुद्ध आपल्या माहिती ते नेहमीप्रमाणे, म्हणजे दुसऱ्या महायुद्धाप्रमाणेच पहिलं महायुद्ध असं झालं. आणि त्या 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 युद्धात सतत सुरुवातीला फ्रान्सचा पराभव होत होता. त्याच्या बातम्या येत होत्या, त्या काही रेडिओ वगैरे नव्हता, आपण ज्या बातम्या वर्तमानपत्रात ते येत होत्या त्या पराभवाच्या होत्या. आपल्या देशाचा पराभव होतो हे प्रत्येकाला जाणवतही होतं. आणि ही जी मुलं आलेली होती ती मुलं ते म्युझियममधलं ते तलवारीचं दृश्य पाहत होते. आणि त्यावेळेला जे कोणी क्युरेटर बाई किंवा बुवा कोण होते ते त्या मुलांना त्या तलवारीचं महत्व सांगत होते. जय पावलेल्या फ्रान्सची तलवार आहे. मार्न नदीच्या काठावरती जे युद्ध झालं त्यामध्ये फ्रान्सचा जय झाला आणि जर्मनीचा पराभव झाला. ती तलवार आहे, ते आपलं मानचिन्ह आहे. मोडलंय, तुटलंय, पण तरी ते अभिमानानं लावलेलं आहे. ते क्युरेटर त्या पोरांना सांगत होते आणि ती शाळकरी पोरं चड्डीवाली आणि ती ते ऐकत होती. त्यात एक पोरगा होता, त्याचं नाव चार्ल डी गॉल, की जो दुसऱ्या महायुद्धामध्ये फ्रान्सचा सरसेनापती होता. आणि त्याचा विजय हा फार, त्याचं काम, त्याची कामगिरी फार मोठी मोलाची आहे. हिटलरच्या पराभवामध्ये त्याचाही अतिशय मोठा वाटा आहे. पण त्या चौदा साली मात्र तो लहान होता, छोटा होता, आणि तो त्या क्युरेटरच्या तोंडून त्या तलवारीचा इतिहास की जे आमच्या समोर होते भीतीवर, तो तो ऐकत होता आणि पाहत होता. ही ती तलवार, त्या तलवारीचे पराक्रम काय झाला, जय मिळाला. आणि त्याचा परिणाम त्याच्या मनावरती इतका खोलवर गेला की पुढच्या काळात तो मिलिटरीमध्येच गेला. आणि दुसऱ्या महायुद्धात मी एकदम उडी मारतो. दुसऱ्या महायुद्धामध्ये तो फ्रान्सचा सरसेनापती होता. आणि मी म्हणते भाई मला म्हणाले, तुम्हाला एक गंमत सांगता येईल, तुम्हाला कदाचित खरं वाटेल, कदाचित खोटं वाटेल, परंतु आठ दिवसापूर्वी या माणसाचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालंय. चार्ल डी गॉल हे नाव तर आपण नक्की ऐकलेलं असेल, कारण आपल्या देखत देखत तो बरोबर बरोबर होता गेला, मरण पावला. पण त्या चार्ल डी गॉलचा आठ दिवसापूर्वी त्याचं आत्मचरित्र फ्रेंच फ्रेंच भाषेमध्ये प्रसिद्ध झालंय. आता इंग्लिशमध्येही पण आहे, आपण वाचा. आपण वाचत नाही हो, वाचत नाही, आणि म्हणून आपण वाचत नाही.
आणि त्यावर हा जो हा जो चार्ल्स डी गॉल त्यांनी आपल्या पहिल्या पानावर लिहिलेलं आहे, आत्मचरित्र चरित्राचं पहिल्याच पानावर पहिलीच ओळ आहे. फ्रेंच भाषेमध्ये पहिल्यांदा लिहिलेली आहे. आता अनेक भाषेमध्ये त्याचं भाषांतर झालं आहे. आणि तो म्हणतो, मी कोण? चार्ल्स डी गॉल, मी तर नेपोलियनचा पुत्र, मी तर जोन ऑफ आर्कचा पुत्र, मी या तलवारीचा पुत्र. हे या म्युझियमचं महत्व आहे. या तलवारी काही मला माहिती आहे, तर आम्हा आपल्या घरनं पुरंदरे वाड्यात त्या तलवारी तलवारी आणलेल्या आहेत. त्यातल्या काही तलवारी खूपच जुन्या आहेत, काहीतरी शिवाजी महाराजांच्या आधीच्या आहेत. त्यामुळे जरा थोडी मोडतोड होणार, आता ती वस्तू आहे पोलादाची, पण तो तरीसुद्धा तिचा इतिहास असा आहे. जे बारकाईने अभ्यास करणारे असतील तर मी आवाहन करतो की त्यांनी इतरांनाही पण त्यांचा अभ्यास सांगावा. त्यामध्ये आपल्याला अशा काही तलवारी सापडतील की ज्या तलवारींना काही खूण आहेत ते तुम्ही शोधा, तुम्ही ओळखा. मी आता सांगत नाही, जिभेवर आलं तर पण सांगत. तलवारी खाली किती माणसं मारली गेली आहेत याची नोंद नाही त्याच्यावर. मराठ्यांच्या पराक्रमाची ती द्योतक आहेत आणि ते मराठी पण जागं राहावं, तळपत राहावं, एवढ्या करता हे म्युझियम. मला असं वाटतं की हे सगळं उभं करत असताना, त्याच्या संबंधातलं पुण्यामध्ये काम करत असताना नकळत असं वाटत होतं की खरंच बाळासाहेबचं नक्की हात आपल्या पाठीवरती असा थोपटल्यासारखा होतो. आणि बाळासाहेब म्हणतात, पोरा कर, चांगलं करतोय सर. खरं म्हणजे बाळासाहेब माझ्यापेक्षा वयाने पाच वर्ष लहान होते. आत्ता माझं वय त्यांनी सांगितलं पंच्याण्णव, खरं आहे, माझ्यापेक्षा पाच वर्षांनी बाळासाहेब लहान होते. पण तरी सुद्धा उल्लेख करतात ते अनेकदा पोरा म्हणून उल्लेख करायचे आणि फार गंमत वाटायची, मजा वाटायची. पोरा रोज माझं प्रदर्शन पाहण्याकरता मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती येत होते. रायगडला एकदा आम्ही गेलो होतो. रायगड किती किती आठवणी सांगू, सगळ्या सांगायला लागलो तर थंडी पडली आहे, थंडी वाढती आहे, आपल्यालाच त्रास होईल, मी थांबणार आहे. परंतु ही प्रेरणा आहे आणि प्रेरणाला प्रतिशब्द नाही, त्याला दुसरा प्रत्यय पण नाही. या प्रेरणेत राष्ट्र उभं करायचं, केवळ नाशिक नाही, केवळ नाशिक जिल्हाही पण नाही, प्रत्येक ठिकाणी इतिहास आहे. अरे इथला कुठलाही ढेकूळ उचला, मातीचा ढेकूळ उचला आणि पाय काय ते ते नाशिक जिल्ह्यातले आहेत, त्यांचं घराणं नाशिक जिल्ह्यातलं आहे. इथं धोडप नावाचा एक किल्ला आहे. त्या धोडप किल्ल्याचे त्यांचे पूर्वज हे अधिकारी होते, ते नेमके किल्लेदार होते, किल्ल्याचे सबनीस होते, ते ते कागदात की नाही, परंतु किल्ल्याचे ते अधिकारी होते. पुढं नंतर ते आडनाव बदललं गेलं आणि ठाकरे झालं. पण इतिहासाशी इतका आपलं जवळच नातं आहे, आपल्या प्रत्येकाचं आहे. माहीत नाही आहे फक्त आपलं आपल्याला की आमचा आमचा इतिहास किती तेजस्वी आहे, किती परंपरेने भारावलेला आहे. हे सगळं करण्याकरता आणि आपल्या डोळ्यापुढे तो इतिहास चमकावा एवढ्याकरता ही सगळी धडपड आहे. काल परवा तेरवा मी तर प्रत्यक्ष इथं तो होतो. आमच्या देशमुख साहेबांचे मित्रमंडळी, माझ्याबरोबर आलेली पण मित्रमंडळी ते सगळं काम करत होते. जणू काही स्वतःच्या घरच्या लग्न कार्यामध्ये राबावनं, हौसेनं, प्रेमानं, तितक्या प्रेमानं, जिव्हाळ्यानं ही मुलं काम करताना पाहिजे. हा जिव्हाळा वाढावा, मोठा व्हावा, लोकांच्यात ती प्रेरणा मुरावी, याच्याकरता ही सगळी धडपड आहे. आपण अतिशय जिव्हाळ्यानं वागायला मला खात्रीच आहे, कारण नाशिकवरती माझं फार प्रेम. माझं घर आहे नाशिकमध्ये, आपल्याला माहिती आहे का? हो, माझं माझं मालकीचं घर आहे. माझे पुतणी सध्या तिथे राहतात. श्रीमंत मंगेशराव मनोहरराव पुरंदरे हे माझे सख्खे पुतणे, माझ्या सख्या थोरल्या बंधूंचे चिरंजीव. माझं घर आहे, मी नाशिकवाला आहे, तर मला अभिमान आहे. त्या या नाशिकचंही रूप तसंच व्हावं, सुंदर व्हावं, चांगलं व्हावं, प्रेरणा देणारं व्हावं, लोकांनी इथं यावं, त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यावं, इथं भद्रकालीचं दर्शन घ्यावं आणि हेही पाहिल्याशिवाय जाऊ नये अशी हिची जपणूक आणि वर्धमानता ही आपण वाढावी. वाढलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, हे घडलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे का, तारीख एकतीस मे सोळाशे बोला शेषराव तरी बरोबर एकतीस डिसेंबर, तुम्हाला माहिती आहे, लक्षात येते की नाही पाहिलं, एकतीस डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट या दिवशी महाराज शिवाजी महाराजांचा मुक्काम नाशिकमध्ये होता.
आणि एक तारखेला तरी एक जानेवारी सोळाशे चौसष्ट या दिवशी महाराज नाशिकमधनं जव्हारच्या वाटेने त्या जव्हारवरनं पुढे सुरतेकडे गेले. सुरतेवरची स्वारी जी झाली ना, ते त्र्यंबकेश्वराचं अशी नोंदच आहे. आपण शकावली काढून पहा, त्यावेळेचे कागद आहेत ते, त्यात ती नोंद आहे. राजश्रींचे श्री त्र्यंबकराज, राज म्हटलंय, त्र्यंबक त्र्यंबकेश्वर नाही म्हटलं. त्र्यंबकराज त्र्यंबकेश्वर एकच, पण राजश्रींचे त्र्यंबकराज दर्शन इंग्लिश तारखेप्रमाणे ती तारीख आत्ता बोललो ती एकतीस. हे इतके महत्वाचे, इतका इतिहास आहे इथे इथे घडलेला आहे, खूप मोठा घडला. हा सगळा इतिहास जर जास्त फुलावा अशी इच्छा असेल तर म्युझियम हे त्याचं एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. मी आपल्याला आपले आदरणीय महापौर, आदरणीय उपमहापौर सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण अशी हौस सगळी धरलेली आहे. परवा एका शहरात गेलेलो होतो आणि ठिकठिकाणी पाट्या होत्या, सुंदर त्या गावाचं पुढं नाव सुंदर अमुक अमुक, स्वच्छ अमुक अमुक, काचेच्या खिडकीत ती स्वच्छता आणि सुंदरता मी पाहत होतो आणि नाकाला रुमाल लावत होतो. अशी स्थिती कोणत्याच गावाची असू नये, नाशिकची तर नाहीच नाही. मी थांबतो, मी आपल्याला धन्यवाद देतो आणि हे जपण्याची सगळी जबाबदारी आपल्यावर आहे. आपण ते पाहणार आहात, आपल्या सगळ्या मित्रांना दाखवणार आहात, याची पण आपल्याला नम्र जाणीव करून देऊन मी आपल्याला.